Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली कृष्णा जी आहे ती इकडे देवाच्या मंदिरामध्ये येऊन बसलेली असते. तेव्हा तिला खूप काही झालेले क्षण आठवत असतात. आईने आपल्याला या जयकांशी लग्न करण्यासाठी काय काय आई बोलली आपल्याला हे सुद्धा सर्व बोलणं या आईचं आठवत असतं. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो इकडे ह्या मंदिरात आलेला असतो. दुष्यंतला सुद्धा या गौतमीबरोबर जे काही आपण एवढं खरं वागून आणि विश्वास ठेवून तिने आपला विश्वासघात कसा केला हे सुद्धा सर्व क्षण आठवत असतात. दुष्यंत देवाला विचारतो की देवा, मी गौतमीवर विश्वास ठेवून एवढी काय चूक केली आणि कसली शिक्षा दिली तू देवा मला, हे मला बघायला मिळालं. मला जे बघायचं नको ते मला बघायला मिळालं. असे मनावर माझ्या वार झालेत, अगदी तुकडे तुकडे झालेत. आता पूर्णपणे मी तुटून गेलोय देवा, कसं सावरू मी स्वतःला? अरे देवा, एवढं जर तुला माहीत होतं सर्व तर मला त्या मुलीच्या प्रेमात का पाडलं? तुझ्या मर्जीने हे सर्व घडतंय ना देवा. अरे देवा, काय मी प्रेम करून चूक केली का? माझ्याच बाबतीमध्ये हे सर्व का घडतं याचं कारण जे आहे ते मला समजलंच पाहिजे, असं दुष्यंत आता देवाला बोलत असतो. दुसरीकडे कृष्णासुद्धा देवाला बोलते की देवा, काहीतरी कारणाशिवाय इकडचं पान जे आहे तिकडे तू करत नाही आहे, मग माझ्या बाबतीत असं का केलंय? मला फक्त ह्या मागचं कारण जे आहे ते जाणून घ्यायचं आहे देवा. आत्ताच्या आत्ता मला देवा उत्तर दे, मला आत्ता उत्तर हवंय देवा, असं कृष्णाजी आहे ती देवाला प्रश्न विचारत असते. दुसरीकडे दुष्यंतसुद्धा देवाला या गौतमीवर जे काही मी इतक्या दिवस खरं प्रेम केलं त्याचं प्रायश्चित्त मला असं का दिलंय देवा? मी आईला प्रॉमिस केलं होतं, आता मी आईला काय उत्तर देऊ? मी आईला काय सांगितलं होतं की आई मी तुझ्या होणाऱ्या सुनेला घरी घेऊन येईल. आता काय सांगू मी, आई वाट बघत असेल, तिच्या होणाऱ्या सुनेला भेटायचंय देवा तिला. सांग देवा मी काय करू आईला, आता काय सांगू मी, कुठल्या तोंडाने मी घरी जाऊन काय उत्तर देऊ आईला? असं पण दुष्यंत जो आहे तो आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणत या देवासमोर बोलत असतो. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती सुद्धा देवाला खूप काही दोषी ठरवत असते. दुष्यंतसुद्धा देवाला दोषी ठरवत असतो. आता तिथे कृष्णा बसलेली असते, ती उठून उभी राहते आणि दुष्यंतला कृष्णा दिसते आणि कृष्णाला सुद्धा दुष्यंत दिसतो. दोघे एकमेकांकडे बघत राहतात, कारण मित्रांनो दोघे खूप संकटात असतात आणि दोघे आज मंदिरामध्ये आलेले असतात. कृष्णा ही दुष्यंतकडे बघते, तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. दुष्यंतही कृष्णाकडे बघतो. आता दोघांनाही नेमकं सुचत नाही की आपण दोघे इथे बरोबर कसो. आता दुष्यंत या कृष्णाकडे बघत असतो. त्यानंतर कृष्णाही लगेच या दुष्यंतला बघते आणि बोलते की बुंगाट पाहुणं आणि ते पण इथे मंदिरात, असं कृष्णाही म्हणत असते. त्यावेळेस मात्र आता देवाच्या मूर्त्या ज्या असतात त्या समोर असतात.
तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की सावित्रीच्या घरी या कृष्णाच्या हळदीची तयारी सुरू असते. त्या बायका ज्या आहेत त्या सावित्रीला बोलतात की खरोखर तुझ्या मुलीचं लग्न जे आहे ते अगदी लवकर जुळून आलेलं आहे, असं या बायका ज्या आहेत त्या सावित्रीला बोलतात. त्यानंतर सावित्री त्या बायकांना सांगते की कृष्णा जरी माझी पोटची मुलगी नसली तरी पण माझ्या मायेचा जो काही पाझर आहे ना तो तिच्यासाठी कधीच कमी झालेला नाही आहे. माझ्या दोन मुली जशा आहेत ना अगदी कृष्णाही माझी तिसरी मुलगी तशीच आहे. अगदी मोठं घराणं मिळालं माझ्या कृष्णाला, नशीब तिचं खूप जोरावर आहे. अशा घरामध्ये सून म्हणून माझी कृष्णा जाणार, मग मला कसली काळजी आणि कसलं काय, असं पण इकडे ही सावित्री जी आहे ती बायकांना सांगत असते. तर कृष्णा जी आहे ती आता ह्या दुष्यंतकडे बघत राहते आणि तिथे आजूबाजूला काही माणसेसुद्धा दर्शनासाठी आलेली असतात. तेवढ्यामध्ये दुसरीकडे आढळराव रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा आढळराव हे मोबाईलमध्ये बघत असतात. तर मैनावती काकी ज्या आहेत त्या जयकांतला आवाज देतात आणि जयकांत खाली हे असं म्हणत असतात. तेवढ्यामध्ये बायजाबाई जे आहेत तिथे येतात. तेव्हा मैनावती काकी ज्या आहेत त्या आढळरावांसमोर आता बायजाबाईंना बोलतात की तुम्ही जेव्हापासून लग्न ठरवलं ना जयकांतचं तेव्हापासून खूप नाटकं करायला लागला तो. आता जयकांत छान तयार होऊन तिथे येतो. तेव्हा मैनावती काकी लगेच बोलतात की किती गोड दिसतोय माझा मुलगा. दुसरीकडे आता बायजाबाई ज्या आहेत त्या या जयकांतकडे बघतात आणि मैनावती काकी दोघेही या जयकांतचं खूप कौतुक करत असतात. माझा दुष्यंतसुद्धा असा लग्नाला उभा राहिला ना तर अगदी मस्त नवरदेव दिसेल बरं का, असं पण बायजाबाई या काकींसमोर बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता दलपत काकासुद्धा तिथे येऊन उभे राहतात. तेव्हा दुष्यंत जो आहे ना तो या बायजाबाईंवरच गेलाय असं पण इकडे काकी ज्या आहेत त्या काकांसमोर बोलत असतात. तेवढ्यामध्ये काका लगेच बोलतात की अहो घरात एवढं मोठं कार्य आहे, दुष्यंतरावांना कळवलंच पाहिजे ना, ते तर होणाऱ्या सुनबाईंना घेऊन येणार आहे ना. तेव्हा बायजाबाई बोलतात की अहो एकदा दुष्यंत घरी आला की त्याला ही जयकांतच्या लग्नाची बातमी नक्कीच समजेल. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की अहो नवरदेव राहिलाय बाजूला आणि हळदीला तुमच्या दुष्यंतचंच कौतुक चाललंय, असं पण मैनावती काकी ज्या आहेत त्या बायजाबाईंना बोलत असतात. जवळ आढळराव बसलेले असतात. तेव्हा काकी बोलतात की खरोखर उद्या दुष्यंतचं खूपच कौतुक होईल, कारण रांगडे पाटलाचं घराचं नाव जे आहे ते आपल्या दुष्यंतनेच समोर आणलंय. तेव्हा बायजाबाई बोलतात खरोखर रांगडे पाटलांच्या घराची इज्जत जी आहे ती आपल्या दुष्यंतनेच राखलेली आहे. तेव्हा आढळराव लगेच बोलतात की वा वा काय बोलणं आहे, आता तू बघच आता चांगलं बायजाबाई, उद्या माझा दुष्यंत जो आहे तो माझ्या घराण्याची इब्रत कशी राखतो तो, असं पण आढळराव हे बोलत असतात. दुसरीकडे आता ही जी काही कृष्णा आहे ती ह्या बुंगाट पाहुण्याला बोलते की अहो बुंगाट पाहुणं, तुम्ही इथे कसे? तुम्ही तर शहरात गेले होते ना, असं कृष्णा जे आहे ती दुष्यंतला बोलत असते. तेव्हा दुष्यंत बोलतो की शहरातील वातावरण जे आहे ते खूप बिघडलं आहे. कृष्णा लगेच या दुष्यंतला विचारते की सर्व ठीक आहे का? त्यावर दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघतो. जेव्हा कृष्णाकडे बघतो तेव्हा त्याला गौतमीला आपण कशा प्रकारे प्रपोज केलं होतं हे सुद्धा सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. आपण गौतमीसाठी सोन्याचं जे काही ब्रेसलेट आहे ते सुद्धा गिफ्ट केलेलं होतं. आईला मी काय सांगितलं होतं की गौतमीशिवाय मी माझं फ्युचर नाही बघू शकत, ती नसेल तर माझ्यासाठी पूर्ण जग अंधारात असेल, असं पण इकडे दुष्यंत आपल्या आईला जे काही बोललेलं असतो ते सर्व दुष्यंतला आठवत असतं. बायजाबाई जी आहे ती दुष्यंतला बोलते की तुझं प्रेम ज्या मुलीवर आहे ना त्या मुलीला घरी घेऊन ये, मी तिची ओटी जी आहे ती खणा नारळाने भरेल, असं पण बायजाबाई मला जेव्हा बोलल्या होत्या. आणि आता तर मी जेव्हा या गौतमीच्या फ्लॅटवर गेलो तेव्हा समोर काय दिसलं हे सुद्धा सर्व आता दुष्यंत या कृष्णाला सांगतो. तर कृष्णा लगेच बोलते की परंतु तुमच्या चेहऱ्यावरून तसं मला काही वाटत नाही आहे. शहरातली हवा जी आहे ती एवढी खराब झाली आहे का? शेवटी कसं आहे, झाड किती जरी वाढलं तरी पण मातीची जी काही इमानदारी आहे ती त्याला राखावीच लागते, त्याला मुळांपासून वेगळं होता येत नाही, असं जी आपली कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की मी जाते आता. तेव्हा मात्र दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की कृष्णा थांब. आता इकडे कृष्णा जी आहे ती पुन्हा दुष्यंतकडे बघते. इकडे कृष्णा जी आहे ती पुन्हा दुष्यंतला विचारते की तुम्ही मला हाक मारलीस का? तर दुष्यंत बोलतो की थोडा वेळ थांबशील का? तर आता कृष्णा हो असं बोलते. त्यानंतर कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतला बोलते की काय काम आहे? तेव्हा दुष्यंत बोलतो की मी तुझ्याशी आत्तापर्यंत कधीच नीट बोललो नाही, परंतु आता मला कुणाची तरी खूप गरज आहे, मला कुणाची तरी माझं मन जे आहे ते मला मन मोकळं करायचं आहे, असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाला बोलत असतो. आणि प्लीज कृष्णा नको जाऊ कुठे, तू थांब थोडा वेळ इथे, असं पण दुष्यंत कृष्णाला बोलतो. जर घाई नसेल तर शक्य असेल तर थांब इथे, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलतो. कृष्ण आणि दुष्यंत जे आहे ते दोघे इथे मंदिराच्या तिथे जवळ बसलेले असतात आणि त्याच वेळेस कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला. तेव्हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघतो आणि बोलतो की शांत ठिकाणी बसावंसं वाटत होतं त्यामुळे मी तुला थांबवलंय, असं पण दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. तेव्हा कृष्णा बोलते की अहो बुंगाट पाहुणं, तुम्ही आत्ता काय बोलले की मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि एवढ्यात काय बोलता की शांत बसायचं नाही बोलायचं. तेव्हा दुष्यंत बोलतो की हे बघ कृष्णा, मलाच माझं काही कळत नाही आहे, काय बोलावं आणि काय नाही, असं दुष्यंत कृष्णाला बोलतो. तर कृष्णा बोलते की हे बघा, आपण एकाच रस्त्यामध्ये बसलोय, परंतु कुठल्या रस्त्याने जायचंय तेच काही समजत नाहीये, असं पण कृष्णा जे आहे ती दुष्यंतला बोलते. आणि माणसाचं जे आयुष्य आहे ना ते सर्व वरच्याच्या हातात आहे, तो जसं आपल्याला ठेवेल तसंच राहावं लागतं हो, असं पण ही कृष्णा दुष्यंतला बोलते. दुष्यंत बोलतो की मला तर असं वाटतं की यामध्ये माझीच काहीतरी चूक आहे, माझ्याच बाबतीत असं का घडतंय, मी असं काहीच ठरवलेलं नव्हतं, मला कधीच स्वप्नातही असं वाटलं नव्हतं की माझ्या बाबतीत असं घडेल म्हणून, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलतो. तर कृष्णा लगेच बोलते की माझा बा नेहमी मला असंच काहीतरी म्हणायचा, एकदा मला बोलला होता की माणसाची पावले जी आहे ती चालतात, वाट जी आहे ती नशीब ठरवते, हवं ते नाही मिळालं तरी पण नशिबाला जे हवं असतं ना तिथेच जाऊन आपली पावलं जी आहे ना तिथेच थांबतात, असं पण जी कृष्णा आहे आपली ती दुष्यंतला जेव्हा सांगते त्यावर दुष्यंत जो आहे तो या कृष्णाकडे बघतो, कारण कृष्णाचं म्हणणं जे आहे दुष्यंतला पटलेलं असतं. आता तिथे बसलेला असतो तर कृष्णा जी आहे ती दुष्यंतच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्याला थोडंसं आधार देत असते. ही कृष्णा जी आहे ती ह्या आपल्या दुष्यंतला बोलते की हे बघा बुंगाट पाहुणं, तुम्ही जेवढा विचार करताल ना तेवढा त्रास तुम्हाला होईल, एकदाच रडून रडून मन मोकळं करा म्हणजे तुम्हाला काहीच त्रास होणार नाही, मनामध्ये काहीच त्रास ठेवू नका. मन मोकळं झालं की माणसाला खूप बरं वाटतं, डोकं पण शांत होतं. शेवटी विचार जे आहेत ना ते खूप बेकार येतात. दुष्यंत बोलतो की माझ्या मनाला नेमकं काय हवं आहे तेच मला काही समजेना, असं पण दुष्यंत बोलत असतो. शेवटी मन मारून आपल्या कुटुंबासाठी निर्णय जे आहे ते घ्यावे लागतात, असं कृष्णा जेव्हा दुष्यंतला बोलते तेव्हा दुष्यंत बोलतो की खरोखर कृष्णा तू जे बोलते ते बरोबर आहे, कुटुंबच महत्त्वाचं आहे, साठी फॅमिली ही पुरेशीच असते. कुणीही किती जरी जीव लावलं ना तरी आंधळेपणाने जो काही विश्वास आहे तो ठेवायचा नसतो. तर कृष्णा बोलते की तुमच्या बोलण्यावरून मला तर असं वाटतं की तुमचं जे काही मन आहे ना ते कोणीतरी खूप दुखावलंय, असं पण कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते. काही वाईट घडलं का, असं कृष्णाही दुष्यंतला विचारते. सांगा ना मला काहीतरी, कुणी दुखावलंय तुमचं मन, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. नंतर दुसरीकडे असं बघायला मिळतं की ह्या मंदिरामध्ये एक आजीबाई येते आणि ती आजीबाई आता ह्या आपल्या दुष्यंतला बोलते की खरोखर तुमचा जोडा जो आहे ना तो अगदी लक्ष्मी नारायणासारखा जोडा आहे, सुखाने संसार करा, माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, असं ही आजी जेव्हा या दुष्यंतला बोलत असते तेव्हा दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांकडे बघतात आणि दोघे आता त्या मंदिरामध्ये दिवे लावत असतात. तेव्हा आपला दुष्यंत जो आहे तो अगदी या कृष्णाच्या हाताला चटका बसलेला असताना सुद्धा छान प्रकारे दिवा लावत असतो आणि ह्या कृष्णाच्या हातावर चटका बसलेल्या ठिकाणी हळूच प्रेमाने फुंकर मारत असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.